नमस्कार मंडळी, Sarika Real Lifeमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर मस्त इकडं निवदाचं ताट सजवलं आहे आपलं. बघून तुम्हाला समजलं असेल की काय बनवलं आहे, कशाबद्दल बनवलं आहे आणि काय काय चाललं आहे आपलं हे. तर जास्त विचारात पडू नका. काल होता गुढीपाडवा आणि काल काही आपल्याला शक्य झालं नाही व्हिडिओ टाकायला, तर म्हटलं चला आज आपण टाकूया. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. लेट होतं आहे परंतु चालतंय. तर इकडं आपण करणार आहोत आलू मटर. तर यासाठी इकडं कुकरमध्ये आपण बटाटे आणि वाटाणे उकडाय घातले होते. मस्त ग्रेव्ही आपण भाजून मस्त अशी शिजून घेतलेली आहे. आणि सर्वांच्या घरी आज गुढीपाडवा असल्यामुळं सर्वांचं गोडाधोडाचं स्वयंपाक असेल. आम्ही पण म्हटलं चला आपणही काहीतरी बनवूया. तर आमचंही चाललंय, बघत राहा पुढं जाऊन तुम्हाला बघायला भेटेल आम्ही गुढीपाडव्याला काय काय बनवले. आणि तुम्हीसुद्धा सांगा कमेंटमध्ये की तुम्ही देखील या नववर्षाच्या सणाला काय काय गोडाधोडाचं बनवलं आहे ते सांगा. तर आम्ही काय नाही बाबा, आम्ही गोडामध्ये ना मस्त अशी पारंपरिक रेसिपी बनवली होती, ती म्हणजे गुळवण्याची. आता तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही गुळवणी म्हणजे काय. तर मस्त पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये गूळ टाकायचा आणि वेलची आणि सुंठ घालायची आणि खळाखळा उकळी येऊन द्यायची. आणि या गुळवण्याबरोबर खायला आम्ही ना अशा पुऱ्या बनवल्या होत्या. आमच्याकडं तेलच्या बोलतात, तुमच्याकडं काय बोलतात माहीत नाही मला, परंतु आम्ही आज गुढीपाडव्याला तेलच्या आणि गुळवणी असा बेत केला होता.
काय रे?
त्याच्याबरोबर आपली थोडीशी वाटाणे आणि बटाट्याची भाजी आणि भजे कुरडया तर काही कॉमनच असतं, सगळेच करतात. तर छान आपल्या इकडं ना तेलच्या बनवायचं काम चाललं होतं. थोडक्यात पुऱ्या. आता कसं तेलच्या न म्हणता ना, आता सगळेजण पुऱ्याच बोलतात. तर मस्त मग इकडं तेलच्या तळून आणि घ्यायचं काम चाललं. आधी ना कुरडया तळून घेतल्या, कारण की खरकट्या तेलामध्ये कुरडया उठत नाही, त्यामुळे आधी ना कधी पण कुरडया तळून घ्यायच्या. मग काही पुऱ्या बनवायला घेतल्या, म्हणजेच तेलच्या तळायला सुरुवात केली. छान मस्त पोळपाटावरच कापायचे आणि असं तेलामध्ये सोडून मस्त टम फुगलेल्या आपल्या पुऱ्या बनवायचं काम चाललं होतं इकडं बघा. कोणाकोणाला आवडतं बरं तेलच्या गुळवणी, कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. लई भारी आणि मस्त पारंपरिक अशी ही गुळवण्याची रेसिपी आहे आणि खायला तर एवढी भारी लागते ना या अशा पुऱ्यांमध्ये, विचारूच नका. आता इकडं करायचे होते आपल्याला भजे. तर भजे आपण आहे ना आज पालखाचे बनवणार होतो. कांद्याचे बटाटे खाऊन कंटाळा आला, म्हटलं चला आज आपल्या शेतात पालक आहे हिरवीगार, तिचेच भजे बनवूया.
तर मस्त सगळं साहित्य घातलं आणि छान तेलामध्ये भजे सोडायला सुरुवात केली. आणि सणसूद म्हणलं का खूप सारा आपल्याला स्वयंपाक करावा लागतो, कारण की आपल्या गुढीला नैवेद्य दाखवायचा असतो, घरातील देवांना असतो, परत आपल्या गावातील देवांना, इकडं तिकडं सगळीकडं आपल्याला नैवेद्य ठेवायला लागतो. त्याच्यामुळं आपल्याला हा सगळा स्वयंपाक करावाच लागतो, कारण की नैवेद्याचं ताट कसं सजलेलं आणि भरलेलं दिसलं पाहिजे. आणि सण आल्यावरतीच आपल्या देवबाप्पांना देखील असा नैवेद्य भेटतो ना. मग आपण असा स्वयंपाक एकदम हौसाने आणि अगदी मस्त आणि एकदम छान बनवायचं कधी पण. बघता बघता आपलं सगळा स्वयंपाक झाला आहे, नैवेद्याचं ताट देखील भरून झालेलं आहे. आता आपल्या देवांना नैवेद्य ठेवायचं आहे. जेवढं काही बनवलं असतं आपण घरामध्ये तेवढं सगळं असं नैवेद्यावरती आपल्याला ठेवायचं असतं आणि सगळ्या देवांना आपल्याला ठेवायचे असतात. बाहेर एवढा स्वयंपाक करता करता गुढी कधी उभारली समजलंच नाही बघा. मस्त हवेमध्ये आपली गुढी वाऱ्याने हलत होती. गुढी पण उभरून झाली. मग सगळं काम आवरल्याच्या नंतर काम असतं फक्त जेवायला बसायचं. मग काय मस्त ताट सजवून घेतलं, जे काही बनवलं होतं ताटात वाढवून घेतलं. आणि मी तर पहिला तेलच्या आणि गुळवणी खायचाच आस्वाद घेतला, कारण की ते ना एकदम भारी आणि मस्त लागतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.